बस चालवताना फोनवर बोलणाऱ्या चालकाचा व्हिडिओ व्हायरल. मेहकर ते बुलढाणा जाणाऱ्या बस चालकाचा प्रताप. राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी बस चालकाचा बस चालवत असताना मोबाईलवर बोलतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. त्यामुळे एस टी बस प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय. वाहन चालवताना मोबाईल फोनवर बोलणे हा कायद्याने गुन्हा असूनही अनेक ठिकाणी मात्र वाहन चालक मोबाईल फोनवर बोलताना दिसतात. मात्र राज्य परिवहन महामंडळाच्या बस चालकाने गाडी चालवताना मोबाईल फोनवर बोलून प्रवाशांचा जीव धोक्यात घालत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. मेहकर ते बुलढाणा एम एच चौदा बी टी पंचेचाळीस तेहतीस या गाडीने जाणाऱ्या एका प्रवाशाने चालकाचा हा व्हिडिओ बनवल्याने ही घटना उघडकीस आली आहे. ही बस मेहकर आगाराची होती. विशेष म्हणजे प्रवासादरम्यान बस चालकाने महामंडळाची वर्दी सुद्धा घातलेली नव्हती आणि चालक फोनवर बोलत होता, असे व्हायरल व्हिडिओवरून दिसत आहे. बुलढाणा शहरामध्ये बस आली असता चालकाने फोनवर बोलायला सुरुवात केली, असे दृश्य व्हिडिओमध्ये दिसत आहे. या व्हिडिओच्या आधारावर राज्य परिवहन महामंडळाचे अधिकारी चालकावर नेमकी काय कारवाई करतील हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.